तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. आणि आज आहे आपलं कृतिकाचं डोहाळ जेवण आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि बेबी शॉवरचा सुद्धा कार्यक्रम आहे. तर मी अशा पद्धतीमध्ये आज रेडी झालेलो आहे आणि आज आपला कार्यक्रम होणार आहे. खूप धमाल येणार आहे आणि खूप मजा होणार आहे. कोणी डान्स करणार आहेत, कोणी गाणी म्हणणार आहेत. तर अशा प्रकारचा कार्यक्रम आज संपन्न होत आहे आणि आमचा हा ब्लॉग पूर्णपणे मस्त होणार आहे. तरी ब्लॉग बघायला विसरू नका. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट, आणि हा ब्लॉग तुम्हाला खूप मजा येईल आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला,
कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी थोडं फोटोशूट करून घेऊया स्वतःचं. इथं मला वाटते दोघं जण इंस्टाग्रामवरती मुली शोधतायत आणि त्यांना फॉलो करतायत आणि मागे पुढे पण बघतायत की कोणी येतंय की नाही येतंय.
जीव उताविळा धीर तुझ्या विन क्षणभर राहेना, आज तुझ्यातच विरघळू देना, मिठीत तू घेना. अनवट उरिया गही डगमग शिलावते, उधळून मी टाकले तन मन येना वेड तुझा.
तर फायनली आम्ही फोटोशूट संपून हॉलमध्ये चाललो आहे आणि कार्यक्रमाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि तुम्ही बघत राहा आमचा ब्लॉग suhas raje v vlogs.
Radha की कान्हा, राधा की कान्हा, राधा कान्हा कान्हा राधा.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा. नवखी ही
तर हा आपला हॉल आहे आणि या हॉलमध्ये आपला आज ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे की आपल्या पाहुण्यांची गर्दी आलेली आहे आणि खूप सारे पाहुणे इथे आलेले आहेत.
चाहूल, राधा की येणार कान्हा. झुलवा ग झोका, फुला फुलांनी सजवा, डोहाळे पुरवा, चला सख्यानो या गया गजरा जायचा, सख्या हो माळून घ्या ना हसऱ्या बाळाची साध सानुली ऐका.
होणार तू आई होणार, पाळणा झुलणार, तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार, तू आई होणार.
तरी सर्वांनी ओटी भरायला चालू करावी. धन्यवाद.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी मोहरे काया, चाहली मोठी मोहरे काया, गंधवे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
सो गाईज, आज मी माझ्या मित्राच्या ओटभरणीच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. तो सध्या बिझी आहे म्हणून त्याचा ब्लॉग मी कंटिन्यू करतोय. सो तुम्ही पण गाईज हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा आणि किती मजा आणि किती धमाल होते या ओटभरणीच्या कार्यक्रमाला तर तुम्ही नक्की बघा. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता एवढे सगळे मंडळी आलेले आहेत आणि हा सुहासचा खास मित्र सुद्धा वेळात वेळ काढून आलेला आहे ह्याच्या या ओटभरणीच्या कार्यक्रमाला. सो गाईज, तुम्ही पण अशा प्रकारे आपला हा ब्लॉग कंटिन्यू करून बघत राहा आणि पुढे अशीच मजा घेत राहा. बघा, सो इथे बघू शकता तुम्ही, हे बघा एक वेगवेगळ्या प्रकारे सगळं इथे हे बनवलेलं आहे. Welcome to Kritika baby shower, मी आई होणार वगैरे, बॉय गर्ल. हे बघा किती सारे व्हरायटी आपल्याकडे इथे सगळ्या या गोष्टीसाठी. हे बघा, आणि या सुंदर असं हे बनवलेलं आहे. हे डेकोरेशन खूप भारी वाटतंय बघा. या डेकोरेशन वरती किती हे फुलाचं केलं आहे, हे राधाचं बनवलं आहे. आणि इकडे या लोकांचे रिलेटिव्ह लोकांचे ना सगळे इथे हे चालू होते, यांचे ऑप्शन टाइम चालू होते. सो गाईस हे बघा, ते हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे बघा, काका, ताई, काकू, काका, दादा, मावशी वगैरे सर्व इथे. आणि आपला मेन प्रोग्राम अजून बाकी आहे, तो ओळखण्याचा की कोण होणार, मुलगा की मुलगी.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हे ऍक्च्युली काका काकी आहेत आणि हा यांचा पोरगा. अच्छा, ओके, सॉरी सॉरी, मला माहित नाही यांचं ऍक्च्युली आता. आणि ही बघा, ही बनणार आहे आत्या.
हा, वा वा, हे मस्त आहे.
ही आपल्या सुहासची भेट थर्ड आजी आजोबा हे बघा.
आता हे ऐक.
आणि हे सगळे यंग आजी आजोबा बोलतो मी.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता. फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
आणि इथे सगळे लोक जेवायला लाईन लावलेली आहे, जेवायला जेवायला जेवायला.
पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
हा, इकडे भाजीच्या दुकान डाळ,
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
हे सांगात. हा हा, येतो काका.
भिंतींवर.
अरे हात जोड.
जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि पुढचेही ब्लॉग असेच काही नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अँड सी you guys, लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट.